हॅलो, गुड आफ्टरनून ताईंनो. या वेळेमध्ये टायमिंग दुपारचे 3:30 वाजलेले आहेत आणि आज आम्ही नवं केलं. एक ताईंची कमेंट आली की ताई, आम्ही पण कालच नवं केलेलं होतं. तर हो, आता आमुषापर्यंत हे नवे केले जातात सगळ्यांच्या घरामध्ये आणि पाहुण्यांना पण आमंत्रित केले जातात. तर आमचं पण सगळं आवरलेलं दिवसभरात, म्हणजे कशा पद्धतीने केलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर रेडी होऊन मी जात आहे. इथं घरवास्तूचा कार्यक्रम आहे घरच्या शेजारी, तर जेवण करायला जात आहे. तर जेवण वगैरे करून आले आणि थोड्या वेळात मावशी पण जायला निघाले, म्हणजे तिथं पण नवाय असं म्हणत आहेत, म्हणजे त्यांच्या गावामध्ये, म्हणून मावशी आता जायला निघालेली आहे. टायमिंग सांगितलं तर 6 वाजले येण्याची आणि डायरेक्ट ST आहे, म्हणजे कुठे उतरा चढा नाही.
आणि आज वरदशंकर पूजा मांडायची आहे. काल सत्यनारायण पूजा झालेली आहे आणि आता ब्राह्मण देवता येतील, तोपर्यंत मी शांघोळ वगैरे करून पूजेची सगळी तयारी करून घेईल. तोपर्यंत ब्राह्मण देवता येतील, मग पूजा मांडणी करायची आहे. थोडासा लेट झालेला आहे, तर काही नाही, आता मी अगोदर देवपूजा करून घेते, मगच पूजा मांडायला सुरुवात करणार आहोत. अगोदर ही सत्यनारायणाची जी पूजा आम्ही काल मांडलेली आहे ते पण उतरवायची आहे. ही आज उत्तर पूजा आहे. पूजा सत्यनारायणची, तिथंच वरदशंकरची पूजाही मांडायची आहे. आणि सासूबाईंची फोटो वगैरे जी ठेवून मी पूजा केलेली आहे ते पण मला उतरवायची, म्हणजे उत्तर पूजा आहे ती पूजा झाल्यानंतर मग रोजची देवपूजा आणि वरदशंकर पूजा मांडायची.
तर कालचा दिवस खूपच धावपळीचा गेला, म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक, पाहुणे आलेले होते, वीर सवासणींना पूजन करणं, जेवायला वाढणं, परत मावशी पण येऊन गेले आणि मी पण कार्यक्रमात जेवण करायला गेलेले होते. त्यामुळे काल खूपच धावपळ झाली. 5 मिनिटे असा वेळ भेटला नाही की थोडंसं शांत बसेल, अशी धावपळ काल झाली. हा दुसरा दिवस आहे, आजचा वार मंगळवार आहे आणि आज वरदशंकर पूजा करायची आहे. म्हणजे काल आम्ही काशीचा म्हणजे कुठलाच प्रसाद सोडलेला नाही आहे, म्हणजे 4 ज्योतिर्लिंगाचे दर्शन झालेले आहेत. व्हिडिओ पण तुम्हाला अगोदर एक आलेला आहे आणि हा व्हिडिओ पण तुम्हाला आजच येत आहे. थोडासा लेट येईल व्हिडिओ, कारण थोडासा गोंधळ चालू आहे. काय आहे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल. तर इकडं अगोदर मी उत्तर पूजा म्हणजे ही पूजा उतरवायची आहे सत्यनारायणची, तर मी अगोदर हळदी कुंकू लावून पूजन केलेलं आहे, आरती करून घेतलेली आहे आणि नैवेद्य म्हणून साखर ठेवलेली आहे. आणि आता पूजा उतरवून घेते. म्हणजे ब्राह्मण देवता आहेत, तसं तरी ब्राह्मण देवता येतात, पण त्यांना यावेळी म्हणजे खूप घाई गडबड आहे, त्यामुळे ते आलेले नाहीत. म्हणत होते की तुम्ही पूजन उतरावून ठेवा आणि सगळं पाठवून द्या घराकडे, म्हणजे त्यांचं घर इथं जवळच आहे, तर तिने जाता जाता घेऊन जाईल. तर अगोदर मी पूजा उतरावून घेते आणि तिकडे सासूबाईंची फोटो ठेवून पूजा केलेली आहे, ते पण मला उतरवायचे आहे. आणि फरशी म्हणजे क्लीन करून घेते, पुसून घेते आणि मगच वरदशंकर पूजन इथं मांडायचं आहे. म्हणजे ब्राह्मण देवतांना आम्ही सांगितलेलं होतं की लवकर या. जसं काल आम्ही पूजन केलेलं होतं ना, सत्यनारायणचं पहाटे 5 वाजताच आम्ही ब्राह्मण देवताला बोलवलेलं होतं, कारण माझा विचार कसा की सगळे असतात त्यावेळी, बाबा, दिनेश, दिनेशचे पप्पा सगळे, आणि एक वेळा सगळे जिकडे तिकडे गेले की मग सगळं पूजेला वगैरे बसणार कोण, हा सगळ्यात मोठा प्रश्न. म्हणून मी त्यांना म्हणलेलं होतं की आज पहाटे 4 वाजताच या तुम्ही. आणि मग दिवसभर जी धावपळ माझी काल झाली ना, त्या धावपळीमुळे पाय खूप दुखत होते आणि मॉर्निंगला परत मी लवकर उठेन, मग माझी अवस्था खूपच बिघडणार होती, तब्येत पण बिघडणार होती. म्हणून मी नंतर म्हणलं रात्री त्यांना फोन करायला लावला की थोडंसं लेट यायला सांगा, म्हणजे तोपर्यंत मी सगळं आवरून घेते. थोडासा लेट झाला काही हरकत नाही. दिनेशला मी आज कॉलेजला जाऊ दिलेलं नाही आहे, कारण पूजेला बसण्यासाठी कोणीतरी पाहिजे आणि दिनेशचे पप्पा तरी येणार नाही तिकडे वेळेला, कारण त्यांची कामच तशी असतात. म्हणून दिनेश आहे घरी आणि मी आता अगोदर पूजा उतरावून घेते आणि इथली फरशी वगैरे पुसून घेते आणि वरदशंकर पूजा मांडायची आहे. म्हणजे सत्यनारायणाची जशी पूजा मांडली जाते ना तशाच पद्धतीने हे पण पूजन असतं, फक्त महादेवाची पूजा आज केली जाते. काल सत्यनारायणाची भगवानची पूजा झालेली, कथा झाली, आज महादेवाची पूजा होते. आणि असं म्हणतात की काशीला गेल्यानंतर वरदशंकर पूजा आणि कथा ही केलीच पाहिजे. तर हे जे आता ज्वारीची धाट आहे ते सगळं मी काढून बाहेर ठेवलेलं आहे आणि दुसरे मी आणखीन परत काल आणायला लागले दिनेशला, ते इथं बांधायचे आहेत आणि हे जे अगोदरचे आहेत ते गायला टाकायचे आहेत. आणि नैवेद्य वगैरे ते पण जमा करून ठेवलेलं आहे कालचं पण, म्हणजे मग अगोदर जेव्हा जेवणाच्या अगोदर आम्ही नैवेद्य दिलेलं होतं, पण बाकीचं देवाच्या समोरचं आहे, सत्यनारायणाच्या समोरचं जे नैवेद्य आहे ते पण आपल्याला गायला द्यायचं असतं. तिथं समोर गाय आहे तर मी इव्हनिंगला जाऊन देणार आहे, कारण आता या वेळेमध्ये ना खूप गोंधळ आहे. अगोदर मला पूजा मांडायची आहे, रोजची देवपूजा करायची आहे, स्वयंपाक पण करायचा आहे. आणि असं देवस्थानी गेल्यानंतर देव ब्राह्मण म्हणजे खूप मोठं केलं जातं, पाहुण्यांना जेवायला सांगितलं जातं, शेजारी पाजाऱ्यांना. पण असं म्हणलं जातं की काशीला एक वेळा गेलं तर आणखीन एक वेळा जावंच लागतं. मग त्या वेळेमध्ये मी मोठं करणार आहे. आज मी फक्त घरच्या घरीच प्रसाद सोडत आहे. तर इकडं सगळा पसारा मी उचललेला आहे, म्हणजे आरत्या, समया, चौरंग, पाट सगळं सगळं मी इथून काढलेलं आहे. आणि इकडे सासूबाईंची फोटो जे ठेवले, साडी नेसवलेली आहे. आणि याच्या विधीची एक साडी मी मावशीला नेसवली, तुम्ही बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये. म्हणजे मावशी जाते वेळेस ना तीच साडी घातली. थोडीशा कडक आहे त्या साड्या, पण खूप सुंदर आहेत. <laughs> मावशीला खूप छान दिसत होती, ती साडी घालून मावशी गेलेली आहे. तिकडे सासूबाईंची फोटो मी इकडं म्हणजे इथं समोर लावलेले, म्हणजे इकडच्या साईडला लावा असं म्हणतात, पण तिकडे खिळा वगैरे नाही त्यामुळे इथंच मी लावत आहे. आणि दिनेशला म्हणलं की आता पूजा वगैरे मांडायची तर एक एक वस्तू घेऊन जा, म्हणजे अगोदर मी फरशी पुसून घेते आणि मगच वरदशंकर पूजा तू मांडून घे, तोपर्यंत मी रोजची देवपूजा, तुळशी पूजन, उंबरा पूजन करून घेते. म्हणजे घरामध्ये कशीही पूजा असो, आपली रोजची देवपूजा करायची आणि नैवेद्य दाखवायचा, मग त्यानंतर पूजा मांडणी करायची आहे. आणि आज खिरीचं नैवेद्य चालतं असं म्हणत आहेत, म्हणजे मावशी मला सगळं सांगून गेलेले आहे की पूजेला काय काय लागतं. म्हणजे एखादी चुकी झाली तरी पण मावशीनं अगोदर सांगितलेलं आहे की जेव्हा आपण ही पूजा मांडतो ना त्या वेळेमध्ये काय काय लागतं पूजेला हे सगळं सांगून घे. म्हणजे डाळी पाहिजे, मसुरीची डाळ, हरभरा डाळ, हे सगळं मिक्स करून पाहिजे, म्हणजे त्याची पण पूजा केली जाते. विविध लागतं, परत आणखीन काय काय सांगितले ते सगळं मी इकडं अगोदरच काढून ठेवलेलं आहे, कारण नंतर आठवण राहते नाही आणि काही चुकामुका होऊ नये म्हणून मी सगळं अगोदरच काढून ठेवलेलं आहे. इकडे साडी पण मी घडी घालून ठेवलेली आहे आणि इकडे सगळं रांगोळी वगैरे काढून घेते आणि झाडू मारून घेते आणि फरशी पुसून घेते आणि मगच पूजा मांडायला सुरुवात करणार आहे. झालेलं आहे झाडू मारून पटकन मी पुसून घेते. म्हणजे आता मी मॉप वगैरे घेणार नाही आहे, मी फक्त पोत्र्यांना पूर्ण घर पुसून घेते पटकन, कारण आता थोड्या वेळात ब्राह्मण देवता येतील, फोन करून सांगितलेलं आहे त्यांना, टायमिंग सांगितलं त्यावेळेत तर मॉर्निंगचे 9:30-10 वाजलेलेच आहेत. थोडासा लेट झालेला आहे, कारण ना काल जे दिवसभर धावपळ झाली ना खरंच खूप थकलेली होते मी. मॉर्निंगला उठायचं अजिबात मन नव्हतं, तरी पण मी वेळेत उठलेले आहे, कारण आज पण मला पूजा मांडायची होती. पूर्ण घरचं झाडणं पुसणं जे रोजचे कामं आहेत ते सगळे आवरली आणि देवपूजा वगैरे करायची आहे आता. पण त्या अगोदर इकडे सगळे मी झाडपूस करून देते आणि दिनेश पूजा मांडेल तोपर्यंत. आणि आता तुम्हाला थोडासा आवाज दुसरा येत असेल म्हणजे <laughs> त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे, कारण यावेळेत मशीन चालू आहे, त्या मशीनचाच आवाज जास्त येत आहे. तर इकडे चौरंग पाट सगळं मी बाहेर आणून ठेवलेलं आहे. दिनेशला म्हणलं की सगळं स्वच्छ पुसून घे आणि इकडं हे आरती ताट समय आहे हे सगळं मी क्लीन करून परत दुसरी वाती तेल सगळं टाकून
परत सगळं मी नेऊन त्या रूममध्ये ठेवणार आहे. म्हणजे ब्राह्मण देवता येतील इतक्यामध्ये आणि दिनेश पण तोपर्यंत पूजा मांडणी करेल, कारण या वेळेमध्ये ब्राह्मण देवतांना खूप घाई गडबड आहे. म्हणत आहेत की पूजा मांडणी करून ठेवा, काल पण तसं सांगितलेलं होतं त्यांनी, म्हणत होते की पूजा वगैरे मांडून ठेवा, आल्यानंतर फक्त मी पूजा करेन आणि अभिषेक करेन, कथा वाचेन. तर ठीक आहे म्हटलं. आता सगळ्यांना या वेळेमध्ये <laughs> घाई गडबड आहे, कारण नवे आहेत सगळ्यांच्या घरामध्ये आणि सत्यनारायणची पूजाही सगळ्यांच्या घरामध्ये केली जाते, त्यामुळे या वेळेमध्ये ब्राह्मण देवता पण खूपच बिझी आहेत. तिकडे थोडेफार भांडे खाली पण आहेत, ते पण मी रॅकला लावत आहे आणि काही भांडे क्लीन करायचे ते पण क्लीन करायचे होते. म्हणजे किचनमध्ये यावेळी खूप असा पसारा झालेला आहे, काल पण काही काढण्यात आलेलं नाही आहे. आणि जसं आम्ही देवाहून आलो म्हणजे टूर करून आलो 10-11 दिवसाचा, तर ती बॅगमधले आणखीन कपडेसुद्धा मी काढलेले आहेत. तुम्ही म्हणजे आता इतका आळस कधी काढणार, तर असं झालं ना, आल्यापासून मी व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. घरची थोडीफार साफसफाई म्हणजे पूर्ण एक दिवस त्यामध्ये गेला, दुसरा दिवस परत मग पूजा वगैरे म्हणजे नवं वगैरे हे ते सगळं झालं, त्यामुळे कालचा दिवस असा गेला. आणि आज वरदशंकर पूजा आहे, तर आजचा दिवस पण यामध्ये जाणार आहे. तर बघूया जसा वेळ भेटत गेला तशी मी कामं आवरणार आहे. असं नाही की खूप सारा कामाचा लोड घेऊन तब्येत बिघडून घ्यायची आहे, जसं जमलं तसं थोडीफार कामं मी आवरत आहे. कारण आता यावेळी खरंच बघा खूप अस्तव्यस्त आहे, कपडे व्यवस्थित एकही नाही आहेत, सगळी जिकडल्या तिकडं.
म्हणजे मॉर्निंगला तरी बघा, म्हणजे मॉर्निंगची कामं तर असतातच असतात, मग दुपारच्या वेळी ती एक्स्ट्राची कामं खूप सारी होऊन जातात आणि त्यामध्ये दळणं धुळणं करणं हे पण आहे. म्हणजे ज्वारीचं पीठ संपलेलं आहे, या वेळेमध्ये दळण करायचं आहे, गव्हाचं पीठ <laughs> म्हणजे दळण करायचं आहे, खूप सारी कामं आहेत. तर बघा, जसा वेळ जी कामं अगोदर करायची, जी इम्पॉर्टंट आहेत त्या अगोदर करणार आहे आणि बाकीची कामं बघूया निवांत निवांत होतील. तर रोजची देवपूजा केलेली आहे, तुळशीपूजन उंबरापूजन झालेलं आहे. आणि जी मी नवीन तुळस लावलेली होती ना, नवीन तुळशीचं रोप खूप छान असं सुंदर फुटलेलं आहे, खरंच खूप छान वाटतं. त्याच्या अगोदरची तुळस होती ना ती पूर्णपणे सुकलेली होती आणि तुळशी वृंदावनमध्ये तुळस नसली ना खरंच बघा अजिबात मन लागत नाही, अंगणामध्ये तुळस असलीच पाहिजे. तर झालेली आहे तुळशी पूजा आणि दिनेशला फुलं आणायला लावली होती, हार पण घेऊन आला, पण खूपच मोठा हार आणलेला आहे. हे ना फोटोला व्यवस्थित येणार आहे ना कळशाला येणार आहे, कारण फोटो पण छोटे आहे आणि झेंडूची फुलं कशी खूप मोठे मोठे असतात. तर बघा, आलं व्यवस्थित तर घालणार आहे, नाही तर ते फुलं सगळे खुले करून मी वाहणार आहे, कारण खूप मोठी मोठी फुलं आहेत त्यामुळे. तर सगळी पूजेची सामग्री एक एकीकडं मी आणून ठेवलेली आहे, ब्लाऊज पीस आणलेले आहे आणि जे सत्यनारायणची पूजेची सामग्री होती सगळी मी कवरमध्ये पॅक करून ठेवलेली आहे. म्हणजे दिनेशला म्हटलं की जाते वेळेस देऊ नये आणि वरदशंकरची जी पूजेची सामग्री आहे ती उद्या देणार आहे. म्हणजे आता ब्राह्मण देवता येतील इतक्यामध्ये, तोपर्यंत आम्ही पूजा मांडत आहोत. तर जसं आम्ही काल पूजा मांडलेली होती तशाच पद्धतीने आज पण मांडत आहोत. तर इकडे चौरंग ठेवलं, चौरंगावरती मी पाट ठेवलेला आहे. मगच इकडं ते धाटं बांधलेले ज्वारीचे, म्हणजे आजकाल ऊस भेटत नाही, ऊसाची धाटं बांधली जातात, पण हेच आणलेलं आहे दिनेशनं, तर तेच मी बांधलेलं आहे दिनेशने आणि मी. आणि इकडं एक नवीन कपडा म्हणजे ब्लाऊज पीस अंतरलेले आहे, त्यावरती महादेव पार्वतीचा फोटो ठेवलेला आहे आणि रास घातलेले तांदळाची कळस मांडणी करण्यासाठी. समोर एक पाट ठेवला, पाटावरती सगळी पूजेची सामग्री आणि वस्त्रमाळ मी करून घेतली, पण त्याला हळदी कुंकू लावली नाही, कारण महादेवाला जी वस्त्रमाळ आपण वाहतो ना त्याला हळदी कुंकू लावलं जात नाही, त्यामुळे. आणि तांदूळ वगैरे सगळं नेऊन ठेवलेलं आहे आणि जे जे लागतं ते पण मी घेऊन जाणार आहे. आणि अगोदर आता मी करून घेते नैवेद्य. तर आज खीरच बनवली जाते असं म्हणत आहे, तर मावशीनं सगळं सांगून गेलेलं आहे, त्यामुळे मी खीर बनवत आहे तांदळाची. म्हणजे आपण गव्हाची, शेवायची, जशी म्हणजे आपल्याला जे बनवायची आहे आवडीप्रमाणे आपण बनवू शकतो, पण खिरेचाच नैवेद्य आज दाखवला जातो, शिरा वगैरे बनवायचं नाही असं मावशी म्हणत होते. तरी पण ब्राह्मण देवता आल्यानंतर म्हटले की शिरा पण बनवा, मी नंतर शिरा पण बनवलेला होता. इकडे तांदूळ मी भिजत घातलेले आहेत आणि थोडंसं मिक्सरला मी मोठं मोठं ते वाटून घेणार आहे, म्हणजे एकदम अशी पेस्ट करायची नाही, एकातले दोन भाग होईपर्यंत आपल्याला म्हणजे थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि उकळच्या दुधामध्ये टाकून हे शिजवून घ्यायचं आहे. खूपच छान आणि टेस्टी खीर बनवून तयार होते, अगदी कमी वेळात, अगदी 5 मिनिटात बनवून तयार होते. तर इकडे मी तांदूळ वाटून घेतलेले आहेत, तोपर्यंत दुधाला पण उकळी आलेली आहे. आणि इकडे दिनेशला काय काय लागतं ते आणून देत आहे, म्हणजे फळं, म्हणजे केळी आणलेली, शेप आणलेला आहे, नारळ सोलून घेतलेला आहे आणि एक नारळ कळशासाठी ठेवलं, त्यावरती स्वास्तिक काढून घेतलेले आहे, खातीपानं अशा पद्धतीने समोर ठेवलेले आहे. म्हणजे दिनेशला म्हणलं अगोदर कळस मांडणी कर, मग समोर हे सगळे खातीपानं ठेव, पण तो काय केला अगोदर पानं ठेवला आणि त्यावरती सगळी पूजेची सामग्री, खारी, खोबरं, सुपारी, बदाम, हळदीचं कुंकू हे सगळं ठेवलेलं आहे. नंतर कळस मांडणी केली. म्हणजे मुलांचं थोडंसं असंच असतं ना, त्यांना फक्त सांगत राहायचं आहे आणि ते स्वतःहून केलेलं त्यांच्या डोक्यात पक्कं बसतं ते. तर इकडं दुधाला उकळी आलेली आहे, तर हे वाटलेले तांदूळ टाकले मी आणि छान मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे खीर बनली की मी नैवेद्य नेऊन ठेवते, मग ब्राह्मण देवतानंतर मग कथा वाचवतील ते, तोपर्यंत जी मला बनवायचा शिरा वगैरे ते नंतर बनवणार आहे. तर खीर बनवून तयार आहे. फक्त आता राहिलेलं आहे की मेन तडका द्यायचा आहे खिरीला. तर काजू, बदाम, अक्रोड हे सगळं मी घेतलेलं आहे आणि चवीपुरते साखर टाकू, <laughs> म्हणजे मी खिरीमध्ये साखरच टाकलेली नाही आहे. इकडं साखर टाकलेली एक वाटी मी आणि छान मिक्स करून घेऊया. खीर बनलेलीच आहे, फक्त तडका द्यायचा आहे याला. आणि जे बाकीचा स्वयंपाक आहे ते नंतर करणार आहे, कारण अगोदर मला पूजा करायला म्हणजे जी ही पूजेचं आहे ते अगोदर करणार आहे. स्वयंपाक आता दिवसभर चालतच राहणार आहे. तर इकडे मी घेतलेले ड्रायफ्रूट आवडीप्रमाणे घेऊ शकता. काजू घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत आणि काय पिस्ता पण घेतलेला आहे. आणि इकडे खीर पण बनलेली आहे. तर इकडं मी इकडच्या बर्नरवर तडका पॅन ठेवलेला आहे. त्या तडक्या पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तूप घ्यावे आणि तुपामध्ये सगळे ड्रायफ्रूट तळून हा तडका आपल्याला खीरेत टाकायचा आहे. खूपच छान टेस्टी खीर बनून तयार होते, जास्त वेळही लागणार नाही आणि खाण्यासाठी खूप चविष्ट बनते. म्हणजे गव्हाची खीर जी आपल्याला आवडीप्रमाणे खीर बनवू शकता. मी इकडे तांदळाचीच बनवलेली आहे, कारण जास्त आता गोडाचे पदार्थ मी बनवेन तर काल पुरणपोळ्या बनवलेल्या होत्या, त्यामुळे कोणी खाणार नाही. तसं तर घरामध्ये सगळ्यांना गोड आवडत नाही, फक्त मलाच आवडतं. तर इकडं बघू शकता तूप घेतलेलं आहे आणि तुपामध्ये सगळे ड्रायफ्रूट टाकलेले आहेत आणि छान तळून घ्यायचं आहे आणि हा तडका खिरीमध्ये टाकायचा आहे. तर इकडं मनुके अगदी 1 ते 1.5 मिनिटात छान फुलून तयार होतात. तर हा तडका टाकलेला आहे. तर इकडं खीर बनून तयार झालेली आहे, म्हणजे वृद्धशंकर हे म्हणजे नैवेद्य तयार झालेला आहे. तर रोजच्या देवाला अगोदर मी नैवेद्य दाखवते आणि इकडं जी पूजा आपण मांडत आहोत तिकडे मी नैवेद्य घेऊन जाते. अगोदर तीर्थ वगैरे मी बनवून ठेवलेलं आहे, प्रसाद बनलेले. तर दिनेशला हे सगळं दिलं. दिनेश पण इकडे तिकडं काय काय लागणार ते सगळं घेऊन जातात, कारण काही भांडे ना पूजेत आता अडकले आहेत पितळ तांब्याचे, म्हणून स्टीलचा तांब्या घेतलेला आहे अभिषेक वगैरे करण्यासाठी. आणि बाबा पण बाहेर गेले होते, आत्ता आलेले, त्यांच्या आंघोळ झालेले आहे आणि बाबा पण आता पूजेत बसलेले आहेत. म्हणजे काल जसं पूजा आम्ही मांडली होती तशाच पद्धतीने आज पण पूजा मांडलेली आहे. फरक इतकाच आहे की काल सत्यनारायण पूजा होती आणि आज भगवान शंकरची पूजा होत आहे. आणि ब्राह्मण देवता म्हणत आहे जीही प्रसाद तुम्ही घेऊन आलेला आहे सगळा काढून तर ठेवा, सगळ्या प्रसादाची पूजा करू अगोदर, मग नंतरच प्रसाद आपल्याला काढायचा आहे. तर तशीच मी जी पॉकेट आहे ते खोललेले नाहीत, सगळे पॉकेट मी इथं ठेवलेले आहेत. म्हणजे पूजन वगैरे करूनच मग प्रसाद सोडायचा आहे. काल पण मी असं सगळं काढून इथं आणून ठेवलेलं होतं, पण म्हणत होते ब्राह्मण देवता की काल म्हणजे नाही करायचे, एका दोन नाही करायचे, आपल्याला उद्या करायचं हे सगळं. तर ठीक आहे म्हटलं, आज करत आहोत आम्ही. तर इकडे एकमेकांना कुंकाचा टिळा लावून घेत आहेत आणि आता अभिषेक सुरू झालेला आहे. ब्राह्मण देवता मंत्र म्हणत आहेत, दिनेशला सांगत आहेत की कशा पद्धतीने पूजा वगैरे करायची आहे. तर विठ्ठल रुक्मिणीची मी नवीन मूर्ती घेऊन आलेली आहे. तर मूर्तीचं पण अभिषेक करायचा आहे, म्हणजे अभिषेक केल्यानंतरच आपल्याला देवपाट्यावर विराजमान करायचं आहे, म्हणजे आपल्या देवघरामध्ये विराजमान करायचं आहे. म्हणून इथं ब्राह्मण देवतांनाच म्हटलं की ते पण अभिषेक करून द्या तुमच्या हातानं, तर ते पण करत आहेत. आणि इकडं धूप चोळून घेतलेली आहे.
आरत्या प्रज्वलित केल्या आणि तुपाचे निरांजन चार लावलेले आहेत. आणि जसं काल ब्राह्मण देवतांना म्हणलेलं होतं की आरती करते वेळेस कापूर न लावता तुपाचा निरांजनच घ्यायचा आहे, म्हणून ती पण तयारी अगोदरच करून ठेवली. एक राहिले या घाईगडबडीत रांगोळी काढायची राहिलेली आहे. तर आता मी इकडं रांगोळी काढत आहे, जशी जमली तशी छोटीशी काढलेली आहे. म्हणजे रांगोळी घातल्याशिवाय मग तितकं हे वाटत नाही, पूजेमध्ये रांगोळी घातलीच पाहिजे. तर इकडं रांगोळी काढलेली आहे आणि आता अगोदर इकडं महादेवाचा अभिषेक करत आहेत, मग त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीचं करतील आणि इकडं पूजा सुरू झालेली आहे. मंत्र म्हणत इकडं <laughs> पूजा करत आहेत ब्राह्मण देवता. आणि कशा पद्धतीनं दर्शन केलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपल्याला हात ठेवलं पाहिजे ते ब्राह्मण देवता सांगत आहेत आणि दिनेश करत आहे. म्हणजे असं नाही की आपण एकत्र सांगू शकतो किंवा मुलाच्या डोक्यात बसतं, ते स्वतःहून जेव्हा करतात ना, एक दोन वेळा मुलांना जमत नाही किंवा समजत नाही, पण तिसऱ्या वेळेला परफेक्ट करतात, ही गॅरंटी आहे. तिकडं जसं ब्राह्मणदेवता सांगत आहेत तशा पद्धतीने दिनेश पूजन केलेलं आहे. बाबांना पण इकडं कुंकू लावलेला आहे, बाबा पूजेत बसलेले आहेत आणि मी लागलेले माझ्या कामात. असं नाही की कथा वाचेपर्यंत इथंच थांबायचं आहे, <laughs> कारण आपली कामं खूप सारी छोटी छोटी होऊन जातात. किचनमध्ये चालू आहेत माझी एरजारा चालू आहेत की काय काय लागत आहे. आणि अगोदरचा जो व्हिडिओ आला त्यामध्ये तुम्ही विचारताय की ताई सत्यनारायण पूजेमध्ये दोघं जोडीनं बसत नाही आहे का? बसतो, पण कसं कामाची धावपळ आहे तुम्ही बघितलेलं आहे. पाहुणे येणार होते, करणार मी एकटीच होते. पूजेला आरामात 1-1.5 तास तरी लागलेला होता सत्यनारायणाच्या. आणि अभिषेक करेपर्यंतही जरा म्हणलं तर एक 15-20 मिनिट लागले असे, जास्त नाही. पण काम इतकी होते की प्रसाद वगैरे आणून देणं हे, मग मीच पूजेत बसले तर यांना काही भेटत नाही असं होतं. म्हणून फक्त दिनेश पप्पाच पूजनात बसलेले होते. म्हणजे सोनल आली असती ना, खरंच मी बिनधास्त सगळी कामं केली असते, पण मला थोडंसं एकटीची धावपळ खूप होत होती आणि असं आहे ना घरामध्ये यांना काही भेटत नाही. मी एक ठिकाण सांगते तर दुसऱ्या ठिकाणी शोधतात, ते सगळं उलाढाला करतात, सगळी पाडापाडी करतात, तरी पण त्यांना ते वस्तू भेटत नाही असं आहे. त्यामुळे मी पूजेत बसलेले नव्हते. तर इकडं झालेली पूजा वगैरे आता कथा सांगत आहेत ब्राह्मण देवता आणि म्हणत होते की शिराचा प्रसाद करा, जसं आपण काल केलेला होता. तर खीर तर मी बनवली, तरी पण शिराचा प्रसाद पण इकडं मी बनवलेला आहे. म्हणजे रवा भाजून घेतला तुपामध्ये, नंतर थोडंसं पाणी, साखर हे सगळं टाकलेलं आहे. म्हणजे एकदम शिरा केल्यासारखा मऊसूत करायचा नाही आहे, अशा पद्धतीने मी इकडं शिरा केलेला आहे. तर पूजन वगैरे झालेलं आहे. आणि आता कपड्याचा तरी बाजार खूप झालेला आहे ताईंनो, सगळ्या रूमामध्ये कपडेच कपडे. तिकडच्या रूममध्ये तर इतका गोंधळ आहे ना कपड्यांचा खूप, म्हणजे ते बॅगमधले कपडेच मी आणखीन काढलेले नाही आहेत. आणि इकडं मशीनवरती जे हाताला येईल ते तसे ठेवलेले आहेत, काही धुवलेले आहेत, काही धुवायचे आहेत, असं झालेलं आहे. तर इथं जी धुवायचे ते सगळे कपडे मी एका साईडला ठेवलेले आहेत. आणि मिशनवरती म्हणजे मला आता गाऊनला शिलाई मारायची आहे, नवीन गाऊन आणलेले आहेत आणि ते येत नाहीत व्यवस्थित, त्यामुळे त्याला शिलाई मारायची आहे मला. म्हणून मी इकडं दोरा घेतलेला आहे, भरून घेतला अगोदर मी बॉबिनला दोरा वगैरे लावला, गाऊन घेतलेले आहेत. एकच गाऊनला शिलाई मारते जे आता घालण्यासाठी लागणार आहे आणि जे दुसरं आहे ते उद्या बघूया. म्हणजे आता कामं खूप सारे पडलेली आहेत या वेळेमध्ये.
तर गाऊन इकडे घेतलेला आहे मी आणि शिलाई मारून घेते जितकं. तर ही व्हिडिओची क्लिप दुसरीच आतमध्ये आलेली आहे. म्हणजे जसं तुम्ही बघितलं की पूजा चालू आहे, तर पूजा झालेली आहे, आरती पण आम्ही करून घेतलेली आहे, कथा वाचून आरती झालेली आहे. आणि आता प्रसाद जे आहे ना सगळा एकत्र केलेला आहे. म्हणजे आता एक एक देईन तरी ते पण देता येत नाही तितकं व्यवस्थित. मी विचार केला की सगळा एकत्रच मिक्स करावा. ब्राह्मण देवताही तेच म्हणत होते की सगळा प्रसाद जे आहे ना मिक्स करा आणि सगळ्यांना वाटा. तर अगोदर तर ब्राह्मण देवतांना द्यायचा आहे, म्हणजे जे हे प्रसाद केलेला आहे किंवा आता आम्ही काशीहून आणलेला प्रसाद आहे. म्हणजे आता आम्ही कुठं कुठं गेलो होतो व्हिडिओ तुम्हाला येत आहेत. म्हणजे आम्ही 4 ज्योतिर्लिंगचे दर्शन घेतलेले आहेत. अयोध्याला गेलो, काशी, परत प्रयागराज, ते तर महत्त्वाचं होतं. <laughs> तिथं गेल्यानंतरच आम्ही सगळीकडे गेलेलो होतो. तर सगळ्या देवांचे दर्शन छान झालेले आहेत. असं जसं आता जसं ऐकण्यात येत आहे ना, खूप भीती वाटायला लागलेली आहे. तर आता याचसोबत या व्हिडिओला इथे सेंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.